दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज तीस जुलै रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. solapur जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाची वाटचाल ही पन्नाशीकडे चालल्याची आपल्याला दिसून येते. आज सकाळी सहा वाजता दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक वाढलेली दिसते. ती एकतीस हजार चारशे सत्याऐंशी क्युसेक्स इतकी झाली की जी रात्री नऊ वाजता पंचवीस हजार पाचशे एक्केचाळीस क्युसेक्स इतकी होती. उजनी धरणाची दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक सातत्यानं कालपासून वाढलेली दिसून येते. उजनीची टक्केवारीमध्ये जर आपण आकडेवारी काढायला गेलं तर चव्वेचाळीस पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकं हे धरण भरले. साधारण पंचेचाळीस टक्के धरण भरून याची पन्नाशेकडं वाटचाल सुरू झाली आहे. उजनी धरणाचा जो काही एकूण पाणीसाठा आहे, उपयुक्त एकूण पाणीसाठा तो सत्याऐंशी पॉईंट एकोणपन्नास टी एम सी इतकी झाला असून उपयुक्त पाणी पातळी पाणीसाठा पाहायला गेलं तर तो तेवीस पॉईंट त्र्याऐंशी टी एम सी इतका तो पाणीसाठा झालेला आहे. solapur जिल्ह्याच्या या वरदायिनीवरती, उजनी धरणावरती संपूर्ण solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पिण्याच्या पाण्याचा आणि शेती पाण्याचा खूप मोठा प्रश्न अवलंबून आहे.
हॅलो
त्यामुळे उजनी धरण हे भरणं solapur जिल्ह्यासाठी खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण या उजनी धरणाच्या पाण्यावरतीच खूप मोठं अर्थकारण आहे, अर्थचक्र खूप मोठं फिरतंय.
हॅलो हॅलो.
कारखानदारी असेल, ऊस असेल, ह्या सगळ्यावरती या उजनी धरणाचा परिणाम होतो. त्यामुळे उजनी धरणाचे जे अपडेट आहे ते अपडेट आपल्याला सातत्यानं पाहावे लागणार आहे. उजनी धरण प्लसमध्ये आले आणि ते आता शंभरीकडे कधी जातं याची आता सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. जरी आता उजनी धरण हे पन्नाशेकडे जरी वाटचाल करत असली तरी आणखीन पावसाळा दोन महिने आहे. त्यामुळे दोन महिन्याच्या कालावधीमध्ये जर चांगले पाठीमागच्या आठवड्यात जसे पाऊस झाले मोठे त्या पद्धतीने जर चांगले पाऊस झाले तर उजनी धरण हे लवकरच हे प्लसमध्ये येणार आहे आणि solapurसह पुणे नगर जिल्ह्यातील जे काही शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो प्रश्न निश्चितपणाने सुटण्यास मदत होणार आहे. त्यामुळे उजनी धरणाचे काही अपडेट आहेत ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.